नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीच्या 9 रूपांचे मानवी जीवनाशी काय संबंध आहे ते बघणार आहेत. देवी शैलपुत्री म्हणजेच शैल म्हणजेच पर्वत आणि पुत्री म्हणजेच मुलगी. तर शैलपुत्री म्हणजेच एका पर्वताची कन्या आहे आणि ती एक बाल स्वरूपात आहे. म्हणजेच जसं लहान बाळाला कुठलंही नाव नसतं, ती तिच्या वडिलांच्या नावाने ओळखली जाते. ते हे देवीचे प्रथम अवस्था म्हणजेच बालरूप आहे. तसेच देवीच्या एका हातामध्ये त्रिशूळ आहेत आणि एका हातामध्ये कमळ आहेत. म्हणजेच जिथे लहान बाळामध्ये खूप जास्त पोटेन्शियल असते, जसं तो मोठे झाल्यावर काय बनणार आहेत आणि नवीन गोष्टी आत्मसात करण्याची उत्सुकता असते. देवीचं हे रूप एका नवजात शिशूसारखं आहे. आता देवीचं दुसरं रूप आहे देवी ब्रह्मचारिणी. या रूपाची तुलना आपण एका शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यासोबत करू शकतो. ही अवस्था म्हणजे कडक ब्रह्मचर्याचं पालन करणे, तसेच नवीन गोष्टी आत्मसात करण्याची आणि विविध गोष्टी शिकण्यासाठीचे हे वय आहे. देवीचे स्वरूप हे सफेद वस्त्र धारण केलेले आहेत आणि एका हातामध्ये कमंडल आणि माला आहेत. म्हणजेच देवी तपस्वी स्वरूपात आहे आणि हे स्वरूप देवीचा त्याग आणि तप या गोष्टी रिप्रेझेंट करत असते. म्हणजे पहिले 25 वर्ष प्रत्येक विद्यार्थ्याला खूप जास्त मेहनत करावी लागते आणि सांसारिक परिवारापासून दूर राहून पुढील आयुष्य सुखी करण्यासाठी ज्या ज्या काही स्किल लागतात त्या सगळ्या स्किल आत्मसात करायच्या आहेत. तर देवीचं हे स्वरूप एका विद्यार्थ्याशी रिलेट करत आहे. देवीचं तिसरं स्वरूप आहे देवी चंद्रघंटा. हे स्वरूप एक संपन्न स्वरूप आहे, जिथे देवीला 10 हात आहेत आणि काही हातांमध्ये शस्त्र आहेत तर काही हातांमध्ये कमल, घंटा आणि कमंडल आहे. देवीचे हे स्वरूप भक्ती आणि शक्तीने परिपूर्ण आहे. तसेच हे स्वरूप एक एज्युकेशन पूर्ण झालेला विद्यार्थी जसा सर्व स्किल आत्मसात करून जसं नवीन अपॉर्च्युनिटीसाठी तयार असतो आणि जीवनातील पुढील संघर्षासाठी तयार असतो, तर देवीचं हे स्वरूप 25 ते 30 वयातील व्यक्तींना रिप्रेझेंट करत असतो. तर इथे देवी कुठल्याही संकटावर मात करण्यासाठी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता देवीचं चौथं रूप आहे देवी कुष्मांडा. आता बघा, कु म्हणजे छोटा आणि उष्मा म्हणजे ऊर्जा म्हणजे उष्ण, अंडा म्हणजे एग. असं म्हटलं जातं की जेव्हा काहीही नव्हतं तेव्हा आईने ब्रह्मांडाची रचना केली आहे. जसं गर्भवती स्त्री एका नवजात बालकाची रचना करत असते, म्हणूनच या रूपाची तुलना एका गर्भवती स्त्रीसोबत केलेली आहे. जसं आईने ब्रह्मांडाची रचना केली तसेच गर्भवती स्त्री आपल्या बाळाची किंवा नवजात बालकाची रचना करत असते. या स्वरूपामध्ये देवीने हातामध्ये एक मटका धारण केलेलं आहे आणि आपल्या पौराणिक कथांमध्ये मटक्याला एका गर्भाचं प्रतीक म्हणून मानलं जातं.
आता देवीचं पुढचं रूप आहे देवी स्कंदमाता. स्कंदमाता म्हणजेच आधी ती पुत्री होती, आता ती एक आई झालेली आहे आणि स्कंद म्हणजेच भगवान कार्तिकेयांचं नाव स्कंद असं आहे. तर आता ती भगवान कार्तिकेयांची आई आहे. इथे देवीचं स्वरूप पूर्ण ममतामय आणि प्रेमळ आहे, तसेच आपल्या बाळाच्या वात्सल्याने परिपूर्ण आहे. म्हणूनच या रूपामध्ये आईच्या हातामध्ये कुठलेही शस्त्र नाही, तर देवीचं हे स्वरूप मातृत्वाचं स्वरूप आहे. आता देवीचं पुढचं स्वरूप आहे देवी कात्यायनी. कात्यायनी याच रूपात देवीने महिषासुराचं मर्दन केलं होतं. या रूपामध्ये देवी सर्व शक्तिशाली आहे. जेव्हा एखादी स्त्री आई असते त्यावेळेस ती कोणावरही डिपेंड नसते. देवीचं हे स्वरूप पूर्णपणे मुक्त स्वरूप आहे आणि ती आपल्या मुलांच्या रक्षणासाठी रुद्ररूपसुद्धा धारण करू शकते, हे या रूपामध्ये दाखवलेलं आहे. म्हणूनच या रूपामध्ये देवीला 18 भुजा आहेत. आता देवीचं पुढचं स्वरूप आहे देवी कालरात्री. याच रूपामध्ये देवीने रक्तबीजाचा संहार केला होता. देवीचं सगळ्यात जास्त रुद्र स्वरूप आहे. या रूपामध्ये सगळ्या देवांना देवीला आवरणं मुश्किल झालं होतं, म्हणूनच मग देवीला शांत करण्यासाठी स्वतः महादेवांना इथे यावं लागलं आहे. कालरात्री म्हणजेच कालग्रहण करणारी देवी. जिथे एखादी आई नवीन जीव उत्पन्न करू शकते, तिथे धर्माच्या स्थापनेसाठी रुद्ररूप धारण करून सगळ्यांचा संहारसुद्धा करू शकते, हे या रूपामध्ये दर्शवलेलं आहे. आपल्याकडे सप्तमी, अष्टमी आणि नवमी तिथीला खूप जास्त महत्त्व असते, कारण आतापर्यंत देवीने तिचे सगळे रौद्र रूप दाखवले आहे. आता देवीचं आठवं रूप आहे देवी महागौरी. तर या रूपामध्ये देवी एक पारिवारिक सौख्य उपभोगताना दिसत आहे. या रूपामध्ये देवी महादेव, कार्तिकेय, गणेश तसेच अशोक सुंदरी सोबत सुंदर असं आयुष्य उपभोगत आहे. यामध्ये देवीचं रूप हे खूप सुंदर, शांत आणि निरागस आहे. या रूपामध्ये देवीने आपल्या परिवारासाठी आपल्या ज्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात त्या सगळ्यांबद्दल एक आदर्श निर्माण केलेला आहे. आता देवीचं नववं आणि शेवटचं रूप ते म्हणजे देवी सिद्धिदात्री. ही एक परिपूर्ण स्वरूपातली देवी आहे. या रूपामध्ये देवीला सर्व सिद्धी प्राप्त आहेत. जीवनातले सर्व अनुभव या देवीने घेतलेले आहेत आणि आता तिला अशक्य असं काहीही नाही. तर या रूपाची तुलना आपण एखाद्या वृद्ध महिलेशी करू शकतो, कारण त्यांनी जीवनातले सर्व संघर्ष पाहिलेला आहे आणि ते सर्व अनुभवाने परिपूर्ण आहेत. तसेच त्या आपल्या पुढच्या पिढीला सर्व प्रकारचे ज्ञान देऊ शकतात आणि त्यांचे अनुभव त्यांना सांगू शकतात. सर्व सिद्धींनी प्राप्त अशी ही देवी आहे आणि ही देवी अनंत कृपाळू आहे. या देवीच्या सेवेने आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होते आणि आपल्याला जे पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या देवीच्या सेवेतून मिळत असतात. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवूयात आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.